वाढदिवस आहे तात्या, बैलानं एवढं गिफ्ट दिलंय जबरदस्त, काय सांगचाल?
काय नाही, आज बैलानं केलं की मलाच माहित नव्हतं माझा वाढदिवस आहे ते, पण बैलानं माहित करून दिलं तात्या वाढदिवस आहे म्हणून.
हा. हा, हा. होय, बघा मी 2 नंबर बघा, असं प्रेम लागतं.
दोघं एका सीमीत.
ह्या गाडीनं मारलंय सोन्याला, तरी पण आज मुलाखतीत आली. याला म्हणतात बैलगाडी क्षेत्रातलं प्रेम, एकामेकावर खुन्न धरून किंवा काय नाही. आणि आज त्यांना दाखवलं करून बघा, सगळी मंडळी या ठिकाणी आहेत.
त्यांच्याकडे जाते, सोन्याकडे
मंडळी, जय जवान जय किसान. आज चोराडचं मैदान आणि खऱ्या अर्थाने 1000 गाड्या आल्या होत्या आणि त्या गाड्यामध्ये क्वार्टर फायनलला 1 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी आहे. गिरवीकरांचा सोन्या आणि ह्याचं नाव सोन्या कुठला?
शेनवडीचा.
शेनवडीचा सोन्या आणि त्याचं उर्फ धोनी असं नाव आहे. मित्रांनो, ह्या जबरदस्त म्हणजे सेमीला सुद्धा एकदम टाकाटाकीत गाडीनं हे केलं आणि क्वार्टरला पात्र झाली, पण 1 नंबरची मानकरी आज झालेली आहेत. तुम्ही बघू शकता, सर्वात प्रथम मान सन्मान, 1 रुपया प्रवेश फी नाही, परंतु छकडा, ढाल, बकर, कोंबड, गद अशा भरपूर बक्षीस आज मिळालेले आहेत. आणि सर्वात महत्वाचं, आज आपण पाठीमागेही तात्यांची मुलाखत घेतली होती आणि आज तुमचा वाढदिवस आहे तात्या, बैलानं एवढं गिफ्ट दिलंय जबरदस्त, काय सांगचाल?
काय नाही, आज बैलानं केलं की मलाच माहित नव्हतं माझा वाढदिवस आहे ते, पण बैलानं माहित करून दिलं तात्या वाढदिवस आहे म्हणून.
हा. हा, हा. होय, बघा एक गुलाल दिला आणि आजचा बघा गट, सेमी आणि फायनल, काय सांगचाल आजचा अनुभव?
आम्ही आमच्या बरोबर सोन्या पळाला सासवडचा, पाहुण्याचा आमच्या बंडलकरांचा, आणि दोन्ही ती मेन फायनलला राहिला आणि आम्ही क्वार्टरला राहिलो.
हा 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 मेन फायनल. बर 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 हा दोन्ही हा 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 हा
त्यांनी 3 नंबर केला दोन्ही, आणि सोन्याने आपला 1 नंबर केला. त्यांनी फिर 1 नंबर पळाली गाडी आणि आम्ही सीमित एकाच लागलो दोन्ही बिन आम्ही बी.
बर बर बर
दत्ता शेटची गाडी 4 नंबरवर, आम्ही 5 नंबरवर.
हा बर बर. बघा मित्रांनो, दोन्हीनं तसा फायनलला राहिलेला आहे, माझ्याकडून चूक झाली, परंतु फायनल साठी दोन्ही पात्र आहे आणि सोन्या क्वार्टर फायनलला 1 नंबरचा मानकरी झालेला आहे. बघा, जवळ थोडस दाखवा, बैलाची शिंग कापलेली आहेत, परंतु मालकासाठी, मालकाच्या प्रेमासाठी आणि मालकानं बैल ठेवलाय कसा, तुम्हाला दुसरे व्हिडिओ मी मगाशी काढलेले टाकीन. तात्या, काय आजपर्यंत या बैलानं दिलंय तुम्हाला?
बैलांना दिलंय म्हणजे बैलांना सांगायचं जोगं नाही, माघार नाही, बैल आपला शब्द बी पडून देत नाही आणि जिथं आपण छाती टोकल तिथं आपल्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार, कंटिन्यू गोलानाच बैल.
हा हा हम्म हा हम्म. आणि असं बी नाही की रोज मोठ्या पायऱ्यात कधी वायदी उभी पळताय तुम्ही.
नाही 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 नाही, वायदे बी कसं जर येईल तसं काय त्याचं नाही हे नाही, आणि कधी कोणाच्या व्हिडिओ बी बघत नाही काय नाही, जवळचा लांबचा असला की पळालं
हा हा पळालो, चला आलं की पळालं.
आलं की पळालं.
आणि तसं बैलानं भरपूर तुमचं म्हणजे माग सांगितलंय तुम्ही, कमवून दिलंय तुम्हाला बैलानं.
भरपूर दिले या, भरपूर दिले बैलांनी.
हा नक्कीच आपण दोन्हीच्या मालकाकडे पण थोडस जाऊया.
मित्रांनो बघा, प्रेम असतंय. तो बैल काय ह्या बैलाबरोबर पळाला नाही, परंतु आज नाही पळाला, आज नाही पळाला, परंतु प्रेमापोटी लगेच इथं बैल आला मुलाखतसाठी.
पळाले.
तात्या, काय या बैलाविषयी काय सांगताल?
नाही, शे बी बैल आपलाच आहे आणि ते बी आपलाच आहे आणि ती बी त्यांना बी वाटतं सोन्या आपलाच आहे आणि म्हणजे आमचं एकदम घरगुती संबंध, आपुलकी जिवाळा.
हा हा हा. बरोबर. हा, आणि आज फायनलला तो पण राहिला जबर.
हो, दोन्ही राहिले. आम्ही दोघं एका सीमेत निघालो, ड्रायव्हर बी आमचा एकच.
हा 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 हा
परत सीमेला ऍडजस्ट केलं, दोघं चिकटून एकामेकाला. शिवम्यान फायनल राहिला, तो क्वार्टरला राहिला.
म्हणजे ह्या सेमी 2 नंबर बघा, असं प्रेम लागतं.
दोघं एका सीमेत.
ह्या गाडीनं मारलंय सोन्याला, तरी पण आज मुलाखतीत आली. याला म्हणतात बैलगाडी क्षेत्रातलं प्रेम, एकामेकावर खुन्न धरून किंवा काय नाही. आणि आज त्यांना दाखवलं करून बघा, सगळी मंडळी या ठिकाणी आहेत.
सोन्या भांडण.
त्याचबरोबर बघा, सोन्या देखना बैल म्हटलं तर भांडवलकरांचा सोन्या आपण म्हणतो सासवडचा. काय आजचा आनंद?
आज खूप आनंद झाला.
हा हा
आमचे निलेशराव आणि सोन्या ड्रायव्हर खटाव यांनी नियोजन केलं आणि ते नियोजन सक्सेस झालं.
हा हा, सोन्याची गाडी पळ.
हा, सोन्याची गाडी भरपूर पळाली आणि जसं आम्ही 1-2 मिनिटात आमचा पायरा झाला.
हा,
आमच्या निलेशरावांनी सोन्याला फोन केला. सोन्या म्हणला 2 मिनिटात मी मालकांना विचारू, मालक म्हणले हो. आणि मग सोन्याचा आणि निलेशरावचा फोन झाला आणि आमची गाडी पळली.
नक्कीच. आता फॉर्च्युनरचं काय नियोजन? <laughs>
बघू अजून तर काय म्हणजे झालंय नियोजन थोडंफार, पण अजून फिक्स नाही झालं, बघूया.
हा हा नक्कीच. बघा, तुमच्या तिन्ही सगळ्या चारी बैलांना शुभेच्छा आणि अशीच बैल गुलालात राहू. मालक चांगले असले की बैल गुलालात राहत असते. ती ही मालक अशी नाही की ड्रायव्हर काय आज गाड्या हाणल्या तुम्ही काय?
काय नाही, आता गटाला हाणली ती, दोन्ही पण गटाला हाणल्या.
हा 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 हा
त्याचा पायरा केला होता, ह्याचा पायरा चांगला होता. गट काढलं दोन्ही गाड्यांचं. नशिबानं आजपर्यंत काय झालं नाही, फायनललाच एकत्र आल्या त्या दोन्ही गाड्या.
हा हा हा
एक कुठली एक मैदान ह्याच्यावर ड्रायव्हर बसायचा, एक मैदान त्याच्यावर ड्रायव्हर, असं ऍडजस्टमेंट असते. पण आज तेव्हा सीमेला झाल्या, एक 4ला आली, एक 5ला, शेजार शेजारी झाल्या.
हा शेजारी शेजारी.
छोट्याला माळेगावच्या बोलवलं, मग त्यानं पण नाही, मग त्यानं ती गाडी हाणली, मी ही गाडी हाणली.
पण आता बघा की ड्रायव्हर तुम्ही दोन्ही बी गाड्या हाणताय, सोन्यावर बी जीव आहे तुमचा, ह्या बैलावर बी जीव आहे.
तेवढं तेवढं ही जीव म्हणजे ही दोन्ही बैल म्हणजे दोन्ही मालकांची जरी असली, ह्याचे दोन्ही मालक जरी वेगळे असली तरी बैल माझी स्वतःची प्रायव्हेट असल्या, माझी असल्यागतच मला वाटते ती.
असं नाही वाटलं की ह्याची गाडी आपण मारतोय आता.
मी यांना विचारत पण नाही पायऱ्या त्याचं, ही पण मला काय पडेल सर म्हणून नाही का म्हणलं की येते ती बैल घेऊन.
हा हा
बैल दोन्ही पण आपली, दोन्ही पण गुलाला एका जोट्याला सुद्धा पळाल्या ती, 5-6 फायनल येत्या दोन्हींच्या सुद्धा.
पण दोन्ही गुलालात राहिली.
आदतला हे पळत होता तवा.
बघा, आर नाही तर पार. जरी गटातनं म्हणजे क्वार्टरला 2 नंबरला उतरला, परंतु फायनलला 1 नंबर करून सिद्ध करून दाखवले की धमक आहे म्हणून. असा बैल. त्याचबरोबर आज कुसूरचा बलमा बी म्हातारा बैल राहिलेला आहे. कसा पळाला बैल ते?
सोन्या एकदाच आपले एक नंबर पाहिलं ते.
हा, दोन्ही बैल मान खाली घालून, मला आवडता बैल आहे माझा हा असेल, यांचा सोन्या असेल, अशी बैल म्हणजे आहेत ना, ही बैल आणि मालक वेगळीच आहेत. आज एक नंबर केलेली मुलाखत अनेक जण घेतील, पण आपण यांची मुलाखत घ्यायला काय आलो तर हे दाखवायचं, हे प्रेम असतं, हे प्रेम असंच राहणं बैलगाडी क्षेत्रातलं. आणि सगळ्यात महत्वाचं आजच्या मैदानाविषयी काय बोलताल? ही छकड.
एक नंबर मैदान झालं, तिथनं मागं बी झालं नाही आणि भविष्यात होईल म्हणून कोण वाटत नाही.
हा हा
आज जी मैदान होते ती किती शिल्लक राहील, किती खर्च होईल ह्याच्यावर सगळा विचार केला जातो.
हा
पण ह्या मैदानात आज कोंबडं, बकरं, छकडं दोन ढाली, दोन गद आणि बक्षिसं बी मोठ्या प्रमाणात भरपूर होती. एक नंबर मैदान झालं आणि सगळ्यात महत्वाचं बिना प्रवेश फी, एक रुपया कोणाकोणा प्रवेश फी घेतलेला नाही.
नक्कीच धन्यवाद. इकडची मंडळी बी दाखवा जरा. कॅमेरा धरून आपल्या उजेड टाकण्यासाठी बघा स्वतः अंधारात राहिले ती, परंतु ही सगळी मंडळी ह्यांचं बी श्रेय तेवढंच आहे. बघा स्वतः अंधारात राहून दुसऱ्याला उजेड दाखवणं ह्याला माणसं म्हणतात आणि खरोखर अशी माणसं पुढे जातात. शुभेच्छा तुम्हाला थारच्या फॉर्च्युनरच्या मैदानासाठी. तुम्ही फॉर्च्युनर घेऊन यावं अशी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
चला.